नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 4 जुलै 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये शिवा भाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये 35 काठेवाडी शेळ्या व 5 काठेवाडी मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. 35पैकी मित्रांनो 8 ह्या पहिल्या वेताच्या गाभणी पाठी तुम्हाला बघायला भेटेल, ज्या पहिल्या वेताच्या असणार आहेत गाभणी, अशा 8 पाठी तुम्हाला बघायला भेटतील आणि बाकी सगळ्या तुम्हाला अशा गाभणी शेळ्या वगैरे तोलावरच्या घ्यायला भेटणार आहेत. टोटल तोलावरचं माप तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. जर तुम्हाला कोणालाही काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील, एक नंबर तोलावरच्या काठेवाडी शेळ्या, तर शिवा भाऊ आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. शिवा भाऊ आगोणे व बाबाभाऊ आगोणे यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. गाडी ही उद्या चाळीसगावमध्ये असणार आहे, तर घ्यायचं असल्यास लगेच संपर्क साधा. तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकतात. हे बघा, मांडीवरच्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तोलावरच्या काठेवाडी शेळ्या तुम्ही बघू शकतात. हे बघा, एकदम तोलावर मांडीवर आलेल्या शेळ्या आहेत. गड्डा बघा शेळीचा तुम्ही. त्याच्यानंतर इकडे बघा, ही शेळी पण बघा, एकदम तोलावरच्या आलेल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्या 8 8 हे बघा, पहिल्या वेताची तुम्हाला बोललो ना मी, पहिल्या वेताची अशा तुम्हाला 8 बघायला भेटतील आणि बाकी तुम्हाला मग सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या तोलावरच्या घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. शेळ्या मित्रांनो टोटल 35 शेळ्या, 5 मेंढ्या आहेत आणि 2 बोकड आहेत. सगळ्यात महत्त्वाचं 2 बोकड देखील आहेत. म्हणून घ्यायचं असल्यास लगेच संपर्क साधा. अधिक माहितीसाठी तुम्ही शिवा भाऊ आगोणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, बाबाभाऊ आगोणे यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करू शकतात. शिवा भाऊ हे तिकडे खरेदीला आहेत, तुम्हाला बोकडबद्दल माहिती किंवा शेळींबद्दल माहिती सांगतील. एकदम झोलावरच्या म्हणजे मांडीवरच्या तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. क्वालिटीच्या शेळ्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हा बघा, हा बोकड तुम्ही बघू शकता. बोकड जबरदस्त जबरा आहे, एकदम जबरा बोकड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. इसको बोलते ओरिजिनल काठवाड, गिर जंगल बोलते मित्रांनो इसको, गिर जंगल, गिर जंगलची क्वालिटी आहे शिवा भाऊ आगोणे यांचीवाली. बघा बोकड, क्वालिटीचा बोकड हे घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. हे बघा, हे एकदम पाय बघा, पाय सीना एकदम मजबूत जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. ह्या बोकडचं तुम्ही बघायला म्हणला क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, बघू शकता तुम्ही, क्वालिटीचा बोकड आहे. त्याच्यानंतर हे बघा, एकदम तोलावरच्या स्वतः शेळी दाखवते एकदम काशी बघा, एकदम तोलावरची मांडीवरची शेळी मित्रांनो. 2-4 दिवसात जणेल अशी शेळी. गाडी देखील लावली तुम्ही बघू शकता. हे पण बघा, तशीच गाडी लावलेली आहे. एकदम तुमच्यापर्यंत जवळपास 8 मिनिटाचा व्हिडिओ पोहोचवतोय. हे बघा, पहिल्या वेताची अशा टोटल तुम्हाला 8 बघायला भेटतील. टोटल 35 शेळ्या आहेत, 35च्या 35 गाभणी तोलावरचे तुम्हाला घ्यायला भेटतील. लवकरात लवकर संपर्क साधा, गाडी उद्या येते.
या बघा, ही पण बघा तोलावरची बघा, एकदम मांडीवरच्या शेळ्या, क्वालिटीच्या शेळ्या येत आहे. आता इथून पुढे मित्रांनो जास्त करून तोलावरच्या शेळ्या येतील, त्याच्यानंतर मग काही दिवसात दुधावाल्या शेळ्या येतील. असं चक्र चालतं तिकडे, कधी खाट्या, कधी गाबणी, कधी तोलावरच्या, कधी दुधाच्या, कधी बच्चा, म्हणजे असं सगळं असं चालू असतं. टोटल या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. टोटल 35 शेळ्या, 5 मेंढ्या आहेत. मेंढ्यांचा व्हिडिओ आहे का ते आपण पुढे बघूच. हे बघा, अशी लोकल केली जाते, लोकलद्वारे अशा शेळ्या उतरवल्या जातात आयसरजवळ. आता ही मोठी गाडी लावली आयसर. हे बघा शेळी चालता येत नाही, हे एकदम आता जणून जाईल 2-4 दिवसात अशा शेळ्या. बघा 2-2 4-4 दिवसात जनतेला अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. या बघा शेळ्या, हे बघा पाट अशी पहिल्या त्याची पाट अशा 8 पाट तुम्हाला. बघा मेंढीची, बघा तुम्हाला बोललो ना मेंढ्या, लांब शेप्पाच्या मेंढ्या तुम्हाला बघायला भेटेल, काठेवाडी मेंढ्या. अशा 5 मेंढ्या, टोटल 40चं माप आहे. 35 शेळ्या, 5 मेंढ्या, 2 बोकड, 42 असं माप आहे. बोकड लागत असेल तर तसा देखील संपर्क साधा. बघा शेळ्या, मस्त म्हशीचं माप आणलेलं आहे. हे आपण बघा क्वालिटी खरेदी केलेली मित्रांनो, एक नंबर. हे बघा क्या बात आहे, एकदम तोलावरची म्हैस आहे मित्रांनो. व्हिडिओ खूप चांगला काढला त्यांनी, व्हिडिओ मस्त काढता आला त्यांना, खूप छान व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. एक एक क्वालिटी तुम्हाला दाखवून. हे बघा लाल तेलंगी पण एकदम मांडीवरची शेळी, मोटर आहे मित्रांनो ही एकदम क्वालिटीची. लवकरात लवकर संपर्क साधा. 35 शेळ्या, 5 मेंढ्या, 2 बोकड, त्याच्यात 8 पाठी आहेत पहिल्या वेताच्या गाभणी. बाकी माझ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यातला. बघा चेहरा पट्टी, शिंगडी पगडी, एकदम देखण्या शेळ्या आहेत. हे बघा, बघा शेळ्या बघू शकता तुम्ही. माप पण छान आहे, उंच पूर्ण माप आहे. मेंढींचं पण माप बघा, मेंढ्या पण भारी क्वालिटीच्या आहेत. जर कोणाला घ्यायचं असतील ना मेंढ्या, लगेच संपर्क साधा. क्वालिटीच्या मेंढ्या एकदम, शेळ्या पण क्वालिटीच्या, मेंढ्या पण क्वालिटीच्या. हे बघा मेंढ्यांची क्वालिटी. गाडी आईश्री खोडियार. हे बघा मस्त क्वालिटीच्या मेंढ्यात.
बघा मेंढीची क्वालिटी वगैरे. या बघा इथं असं मित्रांनो, गाव म्हणजे शेतामध्ये जाऊन, जंगलामध्ये जाऊन खरेदी करावं लागतं. बघा तोलावरची आहे एकदम. ही पण बघा, ही थोडी कच्ची फक्त. ही बघा एकदम तोलावरची. ही बघा तोलावरची. ही पण बघा. बघा तोलावरची शेळ्या अशी. हे मोठं माप आहे, तिसऱ्या वेतातलं मोठं माप आहे. बघा माप, दूध काढणारं माप आहे मित्रांनो हे. चांगली क्वालिटी घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. बघा तिकडे पण जंगल झाला हिरवा, पाऊस पडला तिकडे पण. ही बघा, ही पण तोलावरचीच आहे. बघा तिकडे जंगलामध्ये काय करतात. आपण देखील असं आपल्या जंगलामध्ये रानामध्ये फिरायला सोडून असं शेळीपालन करू शकतात. काय जास्त खर्च करायची गरज नाही आहे मित्रांनो. एकदम फ्री रेंजचं शेळीपालन आहे, पण आपण उगाच आपला खर्च वाढवून घेतलेला आहे. हा बघा बोकड, असे दोन बोकड आहेत. तर चला मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकर संपर्क साधा. गाडी उद्या येते. या.